दुसरीकडे भाजपचे बारामतीतले उमेदवार असलेले Gopichand Padalkar यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. बारामतीमधली बिग फाईट आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे मोठे नेते, दुसरे पॉवरफुल नेते राष्ट्रवादी काँग्रेसमधले अजित पवार यांचा सामना करतायत Gopichand Padalkar आणि त्यांनी देखील आज आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आपल्या काही कार्यकर्त्यांसोबत ते मतदान केंद्रावरती पोहोचले.
रेश्मा, Gopichand Padalkar हे वंचितमध्ये होते आणि वंचितच्या नंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी महाराष्ट्रामध्ये आपल्या वक्तृत्वानं रान पेटवलेलं होतं धनगर आरक्षणाच्या बद्दल आणि त्यानंतर सरकारवर विश्वास टाकत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपनं सुद्धा त्यांच्या पुढे एक मोठं आव्हान दिलं.
हो,
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही आमचा वाघ जो आहे तो बारामतीमध्ये पाठवतोय एक आव्हान उभं करण्यासाठी आणि त्यामुळेच अजित पवार विरुद्ध पडळकर अशी एक मोठी लढत निर्माण करण्याचा प्रयत्न भाजपच्या वतीने केलेला आहे.
निश्चित. आणि याआधी जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं लढवलेली होती, जवळपास 1 लाख आणि त्यापेक्षा जास्त मतं मिळवलेली होती, त्यामुळे साधं सुद्धा आव्हान नसणार आहे अजित पवारांसमोरचं.
हो,
आणि ही दृश्य आहेत पुण्यातल्या शिवाजीनगरमध्ये, मेणबत्तीच्या प्रकाशात इथे मतदान पार पडतंय. काही तांत्रिक कारणांमुळे इथे वीज गेलेली होती आणि त्याच्यामुळे मतदानाच्या प्रक्रियेमध्ये कुठलाही अडथळा येऊ नये म्हणून थेट मेणबत्त्या लावण्यात आल्या, मात्र मतदान मात्र सुरू ठेवण्यात आलं. विद्याभवन शाळेतली ही दृश्य आहेत, इकडे वीज गायब झालेली होती, तर ही दृश्य देखील पुरेशी बोलकी आहेत.
शिवडीमधली ही दृश्य आहेत. खरं तर धडधाकट माणसं सुद्धा केवळ निरुत्साहामुळे मतदान केंद्रावर जात नाहीत, पण या माणसांकडे बघितल्यानंतर खरंच प्रेरणा मिळते की आपला हक्क आहे तो मतदान आणि तो आपण बजावला पाहिजे, जो लोकशाहीने आपल्याला दिलेला आहे. आणि ही माणसं खऱ्या अर्थानं ब्रँड अँबॅसेडर आहेत, ही खऱ्या अर्थानं प्रेरणादायी माणसं आहेत. आपल्याला सांगतायत हे आपल्या कृतीतून की आम्ही बाहेर पडलो अशा अवस्थेत, मग तुम्हाला काय झालं, तुम्हीही बाहेर पडा, लोकशाही समृद्ध करा.
निश्चित कुणी व्हीलचेअरवरती, कुणी काठीचा आधार घेत मतदान केंद्र गाठतंय. त्यांचं वय देखील विलास तू बघतोयस.
खरंय.
आपण पावसाचं कारण देता कामा नये, कितीही पाऊस पडतोय, थोडा चिखल उडेल अंगावरती, तासभर रांगेत उभं राहावं लागेल, ठीक आहे, मात्र मतदान 5 वर्षातून एकदा येतं विधानसभा निवडणुकीचं आणि ते आपण करायला हवं, कारण का